शरद पवार यांनी मोठं भाष्य केलं आहे. तर काही शरद पवार हे बोलले आहेत, तर शरद पवार यांनी म्हटलं आहे की आमच्या जे मतदारसंघ आहे आणि इतर जे निवडणुका आहेत, जे आमच्या पक्षाला मतदान किती मिळालं, तर एकूण आमच्या पक्षाला बहात्तर लाख मतदान मिळालं आहे आणि आणि आमच्या जागा सरासरी दहा आल्या आहे. तर यामध्ये काहीतरी खटकण्यासारखं आहे असं देखील वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील बोललं आहे की अजित पवार गटाला मतदान अठ्ठावन्न लाख आणि जे आमदार आहेत एकूण त्यांचे एक्केचाळीस आमदार निवडून आले आहे. तर असं कसं होऊ शकतं, असा देखील दावा शरद पवार यांनी केला आहे की आम्हाला जास्त मतं मिळून आमच्या कमी जागा आणि त्यांना कमी मतं पि मिळूनसुद्धा त्यांच्या जास्त जागा, असं कसं होऊ शकतं. त्याचबरोबर शरद पवार यांनी असं देखील बोललं आहे की काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये एकूण ऐंशी लाख मतं आहेत आणि त्याचे पंधरा लोक निवडून आले आहेत. आत्ता जे जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदे, त्यांच्या पक्षाला एकूण ऐंशी लाख मतं मिळालीत, म्हणजेच काँग्रेसपेक्षा एक लाख मतं कमी आहेत. त्यांचे सत्तावन्न आमदार निवडून आले आहे. शरद पवार या गटाची मतं एकूण बहात्तर लाख आहेत, तर आमचे जे आमदार आहेत ते दहा निवडून आले आहे. आता तुम्ही अजित पवार यांचं गटाचं घ्या, तर त्यांचे अठ्ठावन्न लाख मतं त्यांना मिळाली आहेत आणि त्यांचे एक्केचाळीस आमदार निवडून आले आहे. आमच्याकडे यावर बोलण्यासाठी भाष्य करणं उचित वाटत नाही, कारण आमच्याकडे कोणताही आधार नाही. त्यामुळं आश्चर्यकारक अशी निवडणूक झाली आहे असं देखील शरद पवार यांनी बोललं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील बोललं आहे की निवडणुकीमध्ये चढ उतार चालूच असतात, त्यामुळं नाउमेद व्हायचं नसतं. मी आयुष्यात चौदा निवडणुका लढलोय, पण मी कधीही पराभव पाहिला नाही, पण या वेळेला राज्यात आम्हाला पराभव पाहायला मिळाला. जरी पवार पराभव आला असला तरी चिंता करायची गरज नाही, पुन्हा लोकांच्या मध्ये जायचं. आज लोक अस्वस्थ आहेत असं आम्हाला दिसतंय, यांच्यात उत्साह दिसत नाही. निवडणूक झाल्यानंतर एक वातावरण असतं, ते महाराष्ट्रात दिसत नाही, असं वक्तव्य जे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या गोष्टीपासून वाचायचं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील बोललं आहे की अनेक ठिकाणी बोगस मतदान भाजपकडून आणि महायुतीकडून झालं आहे, त्यामुळे त्यांच्या जास्त जागा आल्या आहे, हे कुठंतरी बदलायला हवं. लोकशाही कुठं राहिलेली आहे का, असं देखील शरद पवार यांनी म्हटलं आहे. निकालाची आकडेवारी आश्चर्यजनक आहे असं त्यांनी बोललं.